रोडवरील जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा. मिरज म्हैसाळ रोडवर अवैधरित्या जुगार चालविणाऱ्या हॉटेलवर पोलिसांनी पहाटेच्या वेळी छापा टाकून 61 जणांना ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्याकडून रोख 4,25,000 रुपये जप्त केलेले आहेत, तर 20 मोटरसायकली, 4 चारचाकी वाहने व 1 रिक्षा तसेच जुगारासाठी लागणारे साहित्य असा एकूण 54,82,220 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. या सर्वांवर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पहाटेच्या वेळी पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. या ठिकाणी अनेक वर्षापासून हा जुगार अड्डा सुरू होता असे बोलले जात आहे.
शहर पोलीस ठाणे हद्दीत टर्निंग पॉईंट हॉटेल या ठिकाणी चालल्या असलेल्या जुगार अड्ड्याची माहिती माननीय पोलीस अधीक्षक सर यांना गोपनीय बातमीदाराबरोबर मिळाल्याच्या अनुषंगाने त्यांनी पाठवलेल्या पथकातील API स्वामी तसेच PSI Afroz Pathan व स्टाफ यांनी काल रात्री टर्निंग पॉईंट हॉटेल या ठिकाणी छापा घातला. सदर ठिकाणी 62 इसम हे तीन पत्ती ताशपत्ती जुगार खेळत असताना मिळून आलेले आहेत. त्या सर्व 62 लोकांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्या छाप्यामध्ये एकूण 4,25,000 रुपये रोख तसेच 20 मोटरसायकल, 4 चारचाकी व एक रिक्षा तसेच मोबाईल असा एकूण 54,82,220 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर इस्मानविरोधात मिरज शहर पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला असून गुन्ह्याचा पुढील तपास API Gadekar, Miraj शहर पोलीस ठाणे हे करीत.